म्हणजे आज आम्हाला ही नारदाची गादी मिळालेली आहे आणि इथे आमचा तुमचा संवाद झाला पाहिजे तर त्या कार्यक्रमाला मजा येते. आणि शेवटपर्यंत तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य हे आमच्या कलेची दाद असते आणि तुमच्या चेहऱ्याचा आनंद हे आम्ही गायलेल्या काहीतरी कलेचं त्याचं रूपांतर चांगल्या गोष्टीमध्ये होतं याचं समाधान आम्हाला मिळतं. आणि म्हणूनच प्रत्येक गाण्याला तुम्हाला आवडलं टाळ्या वाजवायच्या, नाही आवडलं तर समजा टाळ्या कमी आल्या का असं वाटतं काहीतरी आपला बुवाच्या हातात बारी दिलेली बरी ना रे, नाही आवडला तरी वाजवायचं असं त्याचं म्हणणं आहे आणि वाजवायलाच पाहिजे. शेवटी हा हरिनामाचा रणांगण आहे, बरोबर की नाही? अहो आयुष्यामध्ये संगीत हे आपल्या पाचवीला पुजलेलं आहे आणि मुळात आपला जन्मच होतो तो सुरातून. बाळ एखादं रडतं, आईच्या उदरातून बाहेर येतं तेव्हा तो सूर लावूनच बाहेर येतो, बरोबर की नाही? त्याच्यामुळं सूर ताल लय. आणि आमच्या कोकणामध्ये अगदी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाण्यामध्ये घराघरामध्ये या संगीताचा वारसा जपणारी मंडळी जन्माला आलेली आहे. हे आमचं भाग्य. आम्ही पैसा अडका किती कमवतो याला महत्व नाही, बरोबर की नाही? आज तुम्ही एवढे सगळे रात्रीची सगळी म्हणजे जेवण बिवण सगळं उरकून भजन संपन्न आयुष्याचा कधी मोह बाळगला नाही, त्या पांडुरंगाचं नामस्मरण करणाऱ्या तुकोबारायाला परमेश्वरानं पुष्पक विमान पाठवलं न्यायला. ही हरिनामाची ताकद आहे. आणि म्हणून आपल्या नामस मुखामध्ये देवाचं नामस्मरण पाहिजे आणि तेच तुम्ही आम्ही करतो. आणि म्हणून तुमच्यासारखे आमच्यासारखे श्रीमंत कोणी नाही. पैसा अडका किती कमवा पण तो गरजेपुरता असायला पाहिजे. पैशाचा अति झाला की त्याची माती व्हायला वेळ लागत नाही. ध्यानाचा अभंग सादर करतोय आणि त्यानंतर बुवांच्या हातात बारी देतोय. बारी ही भैरवीपर्यंत होणार आहे आज. आणि म्हणूनच जास्त वेळ न दवडता, नाहीतर सुरुवातीपासूनच चारकांड लावले त्याला काय अर्थ नाही, बरोबर की नाही? कमी वेळामध्ये लोकांना आनंद कसा देता येईल, आजकाल भजनाची आपण अवस्था बघतोय आणि त्यातून आम्ही चांगलं कसं करावं याचा प्रयत्न करतोय. ध्यानाचा अभंग तुमच्याकडे सुंदर असा सादर करतोय. थोडा हार्मोनियम लावायचं आहे.
सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचा धुरळा होतोय, बरोबर की नाही? जिकडे तिकडे नुसते, आता कणकवलीत मगाशी सकाळी उतरलो, हा टेम्पो नुसता प्रचार प्रचार, ह्याला निवडून द्या, त्याला निवडून द्या, त्याला निवडून द्या, त्याला निवडून द्या. आम्हाला किती जरी सांगितलं तरी आम्ही ज्याला निवडून द्यायचं त्यालाच निवडून देणार, बरोबर की नाही? जो आमच्या संस्कृतीशी, जो आमच्या मूलभूत गरजांशी निगडीत लोकप्रतिनिधी आहे त्यालाच आपण निवडून द्यायचं आहे. बाकी आदल्या दिवशी किती जरी नोटा आल्या आपल्या हातात, घ्यायचा नाही, गप्प बसायचा, तेरी भी चूप नहीं मेरी भी चूप. पण निवडून असा लोकप्रतिनिधी द्या की तो आला रात्री घेऊन तर ते न घेतलात ना तुम्ही, त्याचं पुण्य तुम्हाला जास्त मिळेल. कारण आपला हा कोकण म्हटल्यानंतर समृद्धीने नटलेला थटलेला आहे आणि आपण जास्त कुठल्या पक्षाचे झेंडे हातात घेऊन फिरायचा नाही, कारण सध्याचं राजकारण असं झालंय, बरोबर की नाही बुवा? सध्याचं राजकारण म्हणजे एकाच्या घरी नांदायचा, दुसऱ्याचं मंगळसूत्र घ्यायचा, गळ्यात घालायचं. काय? एकाच्या घरी नांदायचा, दुसऱ्याचं मंगळसूत्र गळ्यात घ्यायचा, तिसऱ्याचा उखाणा घ्यायचा आणि चौथ्याचा गर्भ पाळायचा. अशी ही राजकारणाची परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आपले फक्त दोनच पक्ष दर 15 दिवसांनी बदलतात. जे अध्यात्मात आहेत, जे चांगल्या हरिनामाशी निगडीत आहेत, आपले फक्त दोन पक्ष, एक वद्य पक्ष आणि शुक्ल पक्ष. अमावस्येला चेंज, पुन्हा पौर्णिमेला चेंज. त्यामुळे ह्या दोन पक्षात आपण जात राहायचं आहे आणि आपल्या खांद्यावर ही हरिनामाची पताका घेऊन आपण आपला पुढे चालायचं आहे. कारण हे लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये सध्याची परिस्थिती बघताय, जे लोकप्रतिनिधी निवडून येतील त्यांच्याकडून परमेश्वराला या मारुती राय चरणी, देवी भराडी चरणी प्रार्थना करतोय की आमच्या कोकणाचं विकास अगदी घराघरामध्ये व्हायला पाहिजे आणि कोकणाची संस्कृती टिकायला पाहिजे. आणि म्हणून त्यांना शुभेच्छा द्यायचा आहे. धुरळा उडवायचाच आहे, पण आपला हरिनामाचा हा सुगंध आम्ही नेहमीच चाखायचा आहे आणि तेच आम्ही काम करतोय का. मबदनी साधनी मबदनी सारे सारे गा गा मरे सा नि सा धनी म म प सा धनी म म प नि म म प ग म रे सा. आ आ.
हंगामा है क्यों बरपा, थोड़ी सी जो पीली है, हंगामा है क्यों बरपा, थोड़ी सी जो पीली है, डाका तो नहीं डाला, डाका तो नहीं डाला, डाका तो नहीं डाला, चोरी तो नहीं की है, हंगामा है क्यों बरपा, थोड़ी सी जो पीली. धनी जरे ग मरे स म प ध ध नि प धनी जरे ग मरे धनी ध धनी प म प ध ध नि प म प नि प म प ग मरे. ही हरिनामाची गोडी तुम्ही आम्ही थोडी थोडी घ्यायची. बाबा धनी सा सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, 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 सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. करकटेवरी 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 ठेवनिया तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर. आवडे निरंतर निरंतर, आवडे निरंतर, आवडे निरंतर हेची ध्यान.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. मम द ध ध नि म नि म म ग ग म रे रे नि सा ध म प ध नि सा ध नि रे सा रे ग म प ध ध ध नि सा रे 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 नि ध ध नि सा रे ग म रे सा नि सा ध नि प म प सा ध नि म प नि प म प ग म रे सा रे ग म प ध ध नि सा रे ग म रे सा नि सा ध नि प म प ध नि सा नि सा ध नि प म प ध नि सा नि सा ध नि प म प ध नि सा मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर
कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
आ मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी,
मकर कुंडले तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी,
कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी,
कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी विराजिता, विराजिता, विराजिता. तुळशी हार आवडे निरंतर, हेची घन तुळशी हार.
हे तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
हे ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. हे तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका इफेक्ट थोडा. तुका म्हणे माझे हेची सर्व
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
धनी धनी सरी ग म रे स नि ध धनी प म प नि प म प ग रे स रे ग म प ध धनी धनी ग म रे स नि ध धनी प रे ग म प ध नि ध नि ध धनी प रे ग म प ध नि ध नि ध धनी प रे ग म प. तुका म्हणे
माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख,
पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख.
पाहिन श्री श्रीमुख, पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख आवडीने.
आवडीने आवडीने तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, आवडे निरंतर, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा. धन्यवाद.